प्रत्येक पालकाला वाटत असतं की आपली मुलं ही कायम हसरी, खेळकर, आनंदी आणि स्वावलंबी राहावीत. मुलं हट्टी, एकलकोंडी, चिडचिडी होऊ नये आणि त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने पालकत्व निभावण्याचा प्रयत्न करत असतो. पण कळत नकळत आपण अशा काही गोष्टी करतो ज्यामुळे मुलांचं मानसिक आरोग्य बिघडतं किंवा आघात होतात. त्यामुळे मी तुम्हाला अशा काही गोष्टी 5 सांगणार आहे की ज्यामुळे मुलं तुमची छान वाढतील आणि त्यांच्या नैसर्गिक विकासाला अडथळा निर्माण होणार नाही. चला तर बघूया अशा कुठल्या 5 parenting tips आहेत. यातला पहिला मुद्दा आहे की करिअर निवडीसाठी फोर्स करू नका. खरं तर मुलांवरती विशिष्ट प्रकारचं करिअर निवडण्यासाठी अनेकदा प्रेशर टाकलं जातं. डॉक्टर, इंजिनियर, वकील किंवा एखादा प्रतिष्ठित व्यवसायच त्यांनी निवडावा अशी पालकांची इच्छा असते. मात्र काही मुलांना कला, संगीत, क्रीडा, अभिनय किंवा तंत्रज्ञानाची आवड असते, पण पालकांच्या प्रेशरमुळे ते कुठेतरी मागे पडतं आणि मुलं जबरदस्ती करिअर निवडतात. अशावेळी मुलांमध्ये नैराश्य निर्माण होऊ शकतं आणि त्यामुळे त्यांना भविष्यामध्ये अडचणीसुद्धा येऊ शकतात. त्यामुळे मुलांची आवड ओळखा आणि त्यानुसारच त्यांना करिअर निवडायला मदत करा. पुढचा मुद्दा, त्यांचा निर्णय त्यांना घेऊ द्या. मुलांनी कोणासोबत राहावं, कोणासोबत राहू नये यासाठी पालक अत्यंत नियंत्रक भूमिका निभावण्याचा प्रयत्न करतात. एकाच व्यक्तीसोबत मैत्री कर, एखाद्यासोबत करू नको असं सुद्धा मुलांना सांगितलं जातं. मात्र त्याबाबतची निवड ही मुलांना स्वतःला करू द्या. अर्थात ती निवड चुकीची असेल तर त्याला शांतपणे समजवा सुद्धा, मात्र त्याच्यावरती जबरदस्ती करू नका. चांगल्या वाईटामधला फरक त्याला स्वतःला समजू द्या. तिसरा मुद्दा, तुलना टाळा. लोक काय म्हणतील, त्याला किती चांगले मार्क्स पडले, तो कसा पुढे चाललाय, तुला तर काहीच येत नाही, अशा पद्धतीच्या तुलना मुलांसोबत करू नका. प्रत्येक मूल हे वेगळं असतं, प्रत्येकाच्या क्षमता ह्या वेगळ्या असतात, त्यामुळे त्यांनी विशिष्ट गोष्टीच कराव्या असं म्हणणं चुकीचं आहे. अशा वेळी मुलं आपल्या खऱ्या गोष्टी लपवतात, खोटं व्यक्तिमत्व निर्माण करतात आणि त्यामुळे अनेकदा आत्मविश्वास गमवावा लागू शकतो. म्हणून मुलांवरती प्रेशर टाकणं टाळा. यानंतर चौथा मुद्दा आहे, अभ्यासातल्या यशासाठी त्यांना दबावात आणू नका. खरं तर ही अपेक्षा पालकांनी ठेवणं चुकीचं नसतं, मात्र परीक्षा, स्पर्धा, स्पर्धेतले गुण हेच काही आयुष्य नसतं. मुले अनेकदा त्याच्यामध्ये प्रेशरमध्ये येतात आणि काही निर्णयसुद्धा घेऊ शकतात. मात्र प्रत्येकच मुलगा परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवेलच असं नाही. मी जसं म्हटलं तसं प्रत्येक मुलगा वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःची क्षमता निर्माण करू शकतो. कला, संगीत, क्रीडा अशी सुद्धा आवड त्याला असू शकते. मात्र तुम्ही जर फक्त शालेय मार्कांचाच विचार करून त्याच्यावरती दबाव टाकत असाल तर मात्र मुलं भीतीखाली जाऊ शकतात, आत्मविश्वास गमावू शकतात, चिडचिडी होऊ शकतात आणि प्रसंगी हिंसकसुद्धा होऊ शकतात. पाचवा आणि शेवटचा मुद्दा आहे, मुलांना स्वतःची स्पेस द्या. पालकत्व निभावणं म्हणजे खरं तर त्यांना योग्य दिशा दाखवणं, मार्गदर्शन करणं. पण प्रत्येक वेळी त्यांना जर तुम्ही शिकवत राहिलात किंवा त्यांना त्यांचे निर्णय घेऊ दिले नाहीत तर मात्र ती परावलंबी बनतात. अनेकदा स्वतःचे निर्णय घेण्यासाठी अकार्यक्षम बनतात आणि म्हणूनच प्रत्येक वेळी मुलाला न शिकवण्यासाठी किंवा प्रत्येक वेळी त्याला पूर्णपणे मार्गदर्शन न करता चमच्याने भरवणं, म्हणजे ज्याला स्पून फिडिंग म्हणतो, असं न करता त्याला काही गोष्टी करू द्या. तो चुकेल पण त्यातून अनेक गोष्टी शिकेल. त्यामुळे मुलाला स्वतःची स्पेस द्यायला विसरू नका.
तर या होत्या 5 parenting tips. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मुलांच्या काही समस्या असतील किंवा तुम्हाला पालकत्व निभावताना काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर त्यासुद्धा आम्हाला सांगा, आम्ही त्यावरती सुद्धा जरूर व्हिडिओ बघू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.